नमस्कार मित्रांनो, PURNATA COACHING CLASSES मध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, मागल्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोपे उदाहरण घेतले होते. ओके, तर या पुढच्या या पार्ट थ्री मध्ये मी तुम्हाला थोडे अवघड उदाहरणे घेणार आहेत, शाब्दिकी घेणार आहे. त्या अगोदर आपण नॉर्मल इक्वेशन सॉल्व्ह करून पाहूया. तर चला पाहूया. ओके, तर पहा मित्रांनो, सॉल्व्ह the following दिलेलं आहे मी, खाली समीकरणे सोडवा. तर पहा मित्रांनो की चलनाची किंमत आपल्याला काढायची असते. वर दिलेलं आहे चलन कोणतं असू शकते, एक्स असू शकते, वाय असू शकते, एम असू शकते, टी असू शकते, चलन कोणतेही राहू शकतात आणि त्या चलनाची आपल्याला किंमत काढायची असते. तर पहा फर्स्ट एक्झाम्पल कसं आहे. तर पहा इथे काय आहे, फाईव्ह आहे आणि इथं ब्रॅकेट आहे आणि इक्वल टू दुसऱ्या साईडला थ्री आणि ब्रॅकेट आहे. ओके, तर फाईव्ह ने फर्स्ट या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, नंतर इक्वल टू दुसऱ्या बाजूला म्हणजे राईट हँड साईडला तीन ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. तर करून घ्या, फाईव्ह वन जा फाईव्ह म्हणजे एक्स आला. ओके, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, साईन जशाला तसं ठेवायचं. ओके, नेक्स्ट थ्री वन जा थ्री, थ्री एक्स आला, थ्री टू जा सिक्स. ओके, एवढं झालं. यानंतर पुढे काय करायचं, चलन एका बाजूला आणि नंबर्स एका बाजूला. ओके, तर पूर्ण मी राईट हँड साईडला काय करणार, पूर्ण नंबर घेणार आणि लेफ्ट हँड साईडला पूर्ण चलन घेणार. तर पहा प्लस सिक्स होता इथं, सिक्स मायनस फिफ्टीन इकडे गेला ना काय होतं, प्लस फिफ्टीन होतो. आता प्लस थ्री एक्स इकडे गेला काय होतो, मायनस थ्री एक्स आणि फाईव्ह एक्स जशाला तसं. आता चलनामधून चलन वजा होऊ शकते आणि नंबर मधून नंबर. ओके, पण इथं नंबर प्लस मध्ये आहे, मायनस मध्ये नाही आहे. तर बघा फिफ्टीन प्लस सिक्स झाला ट्वेंटी वन आणि फाईव्ह मायनस थ्री झाला टू एक्स. ओके, हा इंटू मध्ये आहे, ह्याला इकडे गेला काय होतं, डिवाइडमध्ये होते. तर twenty one divided by two फक्त टू आणि एक्स ची व्हॅल्यू आपल्याला आली twenty one divided by two, ही आपली फर्स्ट व्हॅल्यू. याच प्रकारे सेकंड इक्वेशन आहे, थोडं बदल केलेला आहे आम्ही, ते पहा आता. तर पहा मित्रांनो, nine x divided by eight plus one is equal to ten. सर्वात पहिले मी काय सांगितलं, नंबर्स एका बाजूला घेऊन जायचे. तर इक्वल टू इकडे आहे, ओके, इक्वल टू टेन आहे, ओके ना. तर प्लस वन इकडे काय होणार, मायनस वन आणि इकडची बाजू आहे जशाला तशी लिहून टाकायची. Okay, equal to ten minus one, ten minus one काय येणार, नाईन. आता हे इंटू मध्ये एट आहे, इकडे काय होतो, तर डिवाइडमध्ये आहे, याला इकडे काय होतो, इंटू मध्ये होतो. तो नाईन इंटू एट, नवा आटम बहात्तर आणि हे नाईन जशाला तसा. आता हा इंटू मध्ये आहे, इकडे गेला काय होणार, डिवाइडमध्ये, nine x, nine into x इकडे गेला आणि डिवाइडमध्ये गेला तर डिवाइड नाईन डिवाइडमध्ये आला. ओके, आणि एक्स ची व्हॅल्यू आपल्याला भेटून जाते, नऊ एक नऊ, नवा आटम बहात्तर. तर ही आली आपली एक्स ची व्हॅल्यू, सेकंड व्हॅल्यू. थर्ड पहा मित्रांनो, फर्स्ट झाला सेकंड झाला, फर्स्ट आणि सेकंडमध्ये तुम्हाला कळाली की एक्स ची व्हॅल्यू कशी काढायची. तर इथं बघा, इथेही आपल्याला एक्स दिला आहे, इथेही एक्स ची व्हॅल्यू काढायची. तर पहा three x plus twelve is equal to two x minus four. तुम्हाला पहिलेही सांगितलं मी की नंबर्स एका साईडला घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला उत्तर काढता येईल. तर पहा प्लस ट्वेल्व आहे, इकडे गेला काय होतो मायनस ट्वेल्व, हे मायनस फोर झालं असतं, प्लस ट्वेल्व इकडे गेला ना मायनस ट्वेल्व आणि प्लस टू एक्स इकडे गेला काय होणार आहे मायनस टू एक्स.
थ्री एक्स मधून टू एक्स गेले म्हणजे तीन मधून दोन गेले, उरले किती? फक्त एक, म्हणजे फक्त एक्स. मायनस फोर आहे, मायनस ट्वेल्व आहे, दोन्ही मायनस मध्ये आहेत, ऋण ऋण आहेत, बरोबर आहे ना? ते धन होतात पण चिन्ह कोणतं येते? जे मायनस आहेत तेच. ओके, छोट्या संख्येत जे चिन्ह या पदाचं आहे, मोठ्या पदाचं जे चिन्ह आहे तेच आपल्याला चिन्ह द्यावं लागते. तर मायनस बारा आणि चार काय झाले? सोळा. तर आपलं उत्तर आलं x is equal to minus sixteen. Okay, हे थर्ड वन. आता फोर्थ वन पहा मित्रांनो, three into y plus eight is equal to ten into y minus four plus eight. Okay, तर पहा मित्रांनो, वरी आपण केलं त्याच प्रकारे करायचं आहे. पहिलं थ्री न ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आणि टेन न या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. ओके, तर करा three into y three y, तीन आठ चोवीस, साईन दशाला तसं, दहा एक दहा आणि दहा न चारला गुणा साईन दशाला लिहून टाकायचं, दहा इंच चौक चाळीस प्लस एट जशाला तसा. तर पहा मित्रांनो, इथं नंबर्स आहेत minus forty plus eight, minus forty plus eight पहिले करून घ्यायचं म्हणजे आपला उत्तर काढता येईल, सोपं जाईल आपल्याला. टेन वाय आणि मायनस फोर्टी प्लस एट, चाळीस मधून आठ गेले तर उरले किती आपल्याकडं? थर्टी टू, तर मायनस थर्टी टू आपल्या इथं असेल. आणि इकडे काय असणार आहे? Three y plus twenty four. आता बघा दोन्हीकडे दोन दोन डिजिट आले. ओके, एक चलन आहे आणि एक नंबर आहे. इथं काय करायचं बघा, आता चलनाला एका बाजूला, नंबर्सला एका बाजूला, तर मायनस थर्टी टू हे प्लस प्लस ट्वेंटी फोर आहे, इकडे मायनस ट्वेंटी फोर आणि इकडे थ्री वाय आहे, हे प्लस टेन वाय, इकडे ना minus ten y. Okay, ten minus three, बघा थ्री मधून टेन जातो का? जात नाही. आपल्याला काय करायचं आहे? दहा मधून तीन काढायचं, चिन्ह द्यायचं वजा बाकीचं. पहा ten minus three seven y, इकडे बघा thirty two minus twenty four, minus thirty two minus twenty four आहे. त्या दोघांची बेरीज करायची आणि चिन्ह द्यायचं मोठ्या पदात जे आहे. Okay, two plus four six, three plus two five, fifty six आलं. ओके, आता हा मायनस मध्ये होता सेवन वाय, दोन्हीकडे मायनस आहे, बोथ मायनस काय केले? कॅन्सल केले. ओके, तर आता फिफ्टी सिक्स हा इंटू मध्ये सेवन आहे, इकडे काय होणार आहे? डिवाइड मध्ये, आणि वाय जशाला तसं. आता fifty six divide by seven करा, साती आठी छप्पन, तर y is equal to eight ही आपली व्हॅल्यू असेल. यामध्ये वाय हे काय होतं आपल्याकडं? चलन होतं, तर वाय ची व्हॅल्यू निघाली. आता पुढे पहा मित्रांनो, नंबर फाईव्ह हे कसं सॉल्व्ह करेल? सेम ऍज it is, जसं पहिला आपण केलं त्याप्रमाणे. तर बघा thirteen x minus five equal to three by two आहे. ओके, आता हा ह्या टू काय आहे? डिवाइड मध्ये आहे, हा टू डिवाइड मध्ये, याला काय करायचं? मल्टिप्लायमध्ये घ्यायचं. थर्टीन एक्स मायनस फाईव्ह, आता हे ब्रॅकेटमध्ये घ्यायचं आणि हे डिवाइड तिकडे गेला ना मल्टिप्लाय आणि इक्वल टू थ्री. बघा आता ह्या टू न पुन्हा ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, तेरा दुनी किंवा बे बे न तेराला गुणलं तर किती होतात? बे त्रिक सहा, बे एक बे, आणि एक्स जशाला तसं, बे पंचे दहा आणि ती जशाला तसं. आता बघा नंबर आणि चलन आहे आणि इकडे चलन नाही आहे ना, फक्त नंबरच आहे, तर पुरे नंबर आपण काय करतो? राईट हँड साईडला घेऊन जातो. थ्री मायनस टेनचं काय होणार इकडे? प्लस टेन, आणि इकडे काय राहणार? Twenty six x. Three plus ten किती झाले? थर्टीन, आणि इथं काय येतो? ट्वेंटी सिक्स एक्स, आणि इथं काय येतो मग आता x is equal to thirteen divide by twenty six. तर मी पहा मित्रांनो, थर्टीन खालचा काय डिवायडर मोठा आहे म्हणजे छेद मोठा आहे याचा, त्याला काय करायचं? सरळ दोघांना काय करायचं? थर्टीन डिवाइड करायचं.
तर उत्तर काय ते आपलं तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस. तर आपलं उत्तर आलं वन बाय टू. ओके, यानंतर सिक्स एक्झाम्पल हे पहा आता कसं आहे. तर इथं काय आहे बघा, वरी एक संख्या आहे, खाली एक आहे, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर आहे, अंश आणि छेदाचं गणित आहे. तर पहा जो छेद आहे हा कुठे जाणार इकडे, म्हणजे भागिलेचा जाणार गुणिलेमध्ये, इकडे जाऊन भागिले कुठे जाणार गुणिलेमध्ये. एट एम वजा एक बरोबर दोन आणि हा भागिले इकडे गेला काय झाला गुणिले टू एम प्लस थ्री. आता हा वन भागिले इकडे गेला काय होणार, हा पण मल्टिप्लायड मध्ये जाणार. ओके, तर ह्या वन न जर मल्टिप्लाय केलं तर आपली संख्या जी आहे तीच भेटती, चेंज होणार नाही. पण टू न याला मल्टिप्लाय केल्याने संख्या बदलते, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा. ओके, आता बघा दोन्हीकडे चरण आहेत, दोन्हीकडे नंबर आहेत. आपण काय करतो, चरण एका साईडला नंबर एका साईडला करतो, ते प्रकार करायचा. प्लस सिक्स असाल मायनस वन इकडे गेला प्लस वन झाला, प्लस फोर एम इकडे गेला मायनस फोर एम. ओके, आठामधून चार गेले तर उरले किती चार एम आणि सिक्स प्लस वन झाला seven. M is equal to आला सेवन डिवाइड बाय इंटू मध्ये आहे, इकडे काय होतो डिवाइड मध्ये सेवन बाय फोर आपला आन्सर असेल. यामध्ये चलन एम दिलेला आहे. ओके, त्यामुळे एम ची व्हॅल्यू आली सात भागिले चार, सेवन. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा किंवा सर्व मित्रांसोबत शेअर करा. पण मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेम समजेल. आणि व्हिडिओ जर समजला नसेल, कोणत्याही प्रॉब्लेम जर अडचणी असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि आमच्या PURNATA COACHING CLASSES या युट्यूब चॅनलला अवश्य Subscribe करा आणि वरील बेल आयकॉन नक्की दाबा. आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडे येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. धन्यवाद.
Yeah.